सर नमस्ते.
नमस्ते
अं, तुमचा परिचय द्या ना.
अं, मी राहुल मैत्री खेडकर, राहणार टाके गडवे, तालुका श्रीगोंदा.
बरं.
सर. आपण आज अं, आपली ओळख झाली, बरोबर ना?
हां.
तुम्ही खरबुजाचा प्लॉट केलेला, किती क्षेत्र आहे सर?
ही पावणे एकर आहे.
पाऊण एकर.
हां.
किती दिवसाचा प्लॉट झालेला आणि आज आपण उभा आहे या प्लॉटमध्ये, बरोबर नाही?
हां हां.
तर याला काय काय ट्रीटमेंट केली, जसे आवटी साहेब तुमचे मार्गदर्शक आहे, बरोबर नाही?
हां हां.
तर काय ट्रीटमेंट केली, तुमचा अनुभव कसा? यावर्षी पहिल्यांदाच लावलंय ना तुम्ही, तर काय काय ट्रीटमेंट केली एकदा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
हां, पहिल्या दिवशी. अं, प्रत्येक ॲप्लिकेशनवर सॉईल वगैरे देणे किंवा हां.
सॉईल बुस्टर दिलेले, बेसल डोस झालाय केला?
बेसलच नाही गेला, पण आपलं स सॉईल वगैरे जास्त भेटेल ते.
बेसल डोस नाही केला. अच्छा, आता समजा तुम्ही लावलंय, तुम्हाला यावर्षी काहीच एक्सपिरियन्स नव्हता, फर्स्ट टाइम तुम्ही लावलंय, बरोबर की नाही?
हां. हां. हां, फर्स्ट टाईम. हां.
साधारण तीस गुंठे क्षेत्र आहे म्हणले ना, तर किती माल निघाला आणि वेट किती गेलं त्याचं?
हां हां, तेच. अ, म्हणजे माल जवळपास अकरा बारा टन गेलाय माल.
बरं, अनुभव नसताना.
हां. अनुभव नसते. हां.
तर एन पी के ग्रेड काय वापरले गेले का?
झिरो झिरो बहात्तर वापरली.
बरोबर, त्याचा काय रिझल्ट वाटला?
हो, म्हणजे वेट जास्त फळाचं, जास्त सेम फळाचं वेट जास्त आहे.
तुम्ही दोघे चुलत बंधू आहे, बरोबर की नाही?
हो.
आता हा प्लॉट भावा म्हणजे यांचा आहे आणि तुमचा तिकडे आहे, तर दोन्हीमध्ये काय फरक वाटला?
हो. हो.
समजा एन एस बी टीचे सगळे प्रोडक्ट वापरले एन पी के ग्रेड सर, तर दोन्ही तुम्ही वापरेल नाही, बरोबर की नाही?
हो.
तर काय फरक वाटला? आता शेजारी शेजारीचे दोन्ही, तर काय फरक वाटला नेमका?
शेजारी शेजारी. साईजमध्ये वाटला, वेटमध्ये वाटला.
म्हणजे वेट म्हणजे समजा ह्याच साईजचं जे फळ आहे,
म्हणजे आमचं एवढं वेट, म्हणजे हीच साईज सेम दोघांची, पण वेटमध्ये फरक.
म्हणजे आता समजा एक कॅरेट तोडलं
हो.
हम्म, हम्म.
तर एक कॅरेटचं तुमच्या कॅरेटचं वजन किती आणि त्यांच्या कॅरेटचं वजन किती आलं
आमचं
वीस पर्यंत आहेत त्यांचं, एकवीस बावीस पर्यंत.
आणि आपलं म्हणजे एका कॅरेट मागे जवळजवळ दोन ते दोन किलोचा फरक पडला.
एक दोन किलो फरक पडेल. दोन किलो, हां.
फक्त झिरो झिरो बहात्तर एकच ग्रेड वापरले, बरोबर नाही?
एकच वेट.
एकच किलो, हां.
पूर्ण जर पहिल्यापासून ट्रीटमेंट असती आवटी साईज तर माझ्या मते तुमचा कमीत कमी ह्या प्लॉटमध्ये सतरा ते अठरा टन माल निघायला लागत होता.
बरोबर. निश्चितच वाढ झाली असती.
हां.
पण अचानक तुम्ही चालू केलं आणि अचानक तुम्हाला माहिती मिळाली, बरोबर नाही?
हां हां. हां.
तर तुम्ही वापरेल नाही, तर तुमचा किती समजा याच्यामध्ये दोन्ही याच्या उत्पन्नामध्ये किती फरक पडला?
नाही. तरी तीन दोन तीन टनाचा पडला असेल, तीन टनाचा पडला असेल.
तीन टनाचा फरक पडला, बरोबर नाही?
हो.
मग आता या वर्षी काय करायचं?
या वर्षी काय चालू केलं ना, आता पहिली फवारणी घेतो याच्यावर, ते काय ते तर चालूच आहे आता.
<laughs> अच्छा, चालू केलं आता, म्हणजे सरांचं पाहून तुम्ही पण चालू केलं,
हां हां हां.
हो, केलंय.
बरोबर नाही? म्हणजे शेतकरी मित्रांनो एक लक्षात घेतलं आहे सर, समजा जरी फळ सारखं दिसत असलं पण वेटमध्ये
हां.
फरक आहे.
बरोबर.
फरक पडतो, म्हणजे ॲव्हरेजमध्ये निश्चित फरक पडतो.
हां
आणि तुम्ही सॉईलचे ॲप्लिकेशन दिले, वरून स्प्रे पण झाले सर्व, बरोबर नाही?
हां, साईज वगैरे गेले.
आणि सर्वात महत्त्वाचं साईज वगैरे सगळं वापरलं गेलेलं आहे.
हां.
त्यात जर तुमचा बेसल डोस असता तो एक आणखी मोठा फरक पडला
आ- आणि आणखी
आणखी
असता.
आणखीन फरक पडला असता.
आणि पहिल्यापासून जसं आपण शेड्यूल देतोय तसं जर ट्रीटमेंट असती तर आणखी
हां हां.
ब- बरोबर.
आणखी एक फरक पडला असता.
हां, आणखी.
म्हणजे ठीक आहे, देर आई दुरुस्त आई, बरोबर नाही?
उत्पन्नामध्ये निश्चित वाढ झाली असती.
हां.
तरी पण तुम्ही एकंदरीत समाधानी आहात का?
हां, हां.
बरोबर ना? तर शेतकरी मित्रांना काय सल्ला देशाल एस बी टी बद्दल?
नाही, स- सर्वांनी वापरलं पाहिजे नाही का ऑर्गॅनिक.
अनुभव घेतला पाहिजे, बरोबर ना?
हां, अनुभव घेतला पाहिजे.
आता तुम्ही तर दोघे जण समोर समोर, तुम्हाला माहिती आहे, आता तो प्लॉट समोर आहे, म्हणजे वेटमध्ये एका कॅरेट मागे जर तुमचा दोन किलोपर्यंत जर फरक पडत असेल तोही अर्ध्यापासून वापरले, बरोबर नाही?
हां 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 अर्धा
आणि एन पी के ग्रेडचे रिझल्ट कसे काय वाटतात? जसे झिरो झिरो बहात्तर वापरलं तुम्ही, एकच नाही, हां, पूर्ण आगर थांबले, म्हणजे जे सल्फेट बेसपेक्षाही आपले रिझल्ट.
नाही, एकच नंबर. आता डाळिंबाला जिरवा वापरलं तर आगार थांबले सगळे. हां, आगार थांबले. चांगले.
चांगले.
आणि किती दिवसात येतं सर? दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, तीन चार दिवसामध्ये आपल्याला शंभर टक्के रिझल्ट, बरोबर ना?
ते चार, हां, तीन चार दिवसात लगेच. हां.
हीच माहिती जर लागत असेल तर तुमचा एक नंबर द्या शेतकरी मित्रांना.
बरं. माझा नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर पस्तीस ब्याऐंशी एकोणनव्वद.
आणि श्रीगोंदा तालुक्यात आपले आवटी साहेब जसे मार्गदर्शन करताय, कळाणे सर मार्गदर्शन करताय, तर सर तुमचं शॉप कुठे आहे, ॲड्रेस आणि एक नंबर द्या.
माझं शॉप श्रीगोंद्यामध्ये आहे, समर्थ ॲग्रो नावाने. अं, श्रीगोंदा आडगाव रोडला शॉप आहे. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर पन्नास पस्तीस पन्नास.
बरोबर. म्हणजे अनुभवी चार ते पाच वर्षापासून त्यांनी अनुभव घेतलेला आहे आवटी साहेबांनी, आणि आणखी मागच्या वेळेस दुसऱ्या कंपनीचं त्यांचं काम होतं, तर दोन्हीमध्ये काय फरक वाटतो सर?
हो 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 हो. नाही सर, फरक
त्याच्या रिझल्टमध्ये ह्या रिझल्टमध्ये काय फरक वाटला आहे?
खूप मोठी तफावत आहे सर.
हां.
अं, जे मी पूर्वी ज्या कंपनीचं काम करत होतो एक्स वाय झेड, तर त्या कंपनीच्या प्रॉडक्टमध्ये आणि एस बी टीच्या टोटल प्रॉडक्टमध्ये क्वालिटीच्या बाबतीमध्ये म्हणजे भ- भरपूर असा फरक आहे.
नाही, तुम्ही एक दिवस असं बोलले होते का बा, समजा मी प्रोडक्ट जर दिले तर मला झोप येत नव्हती, का शेतकरी कोणती कंप्लेंट करेल, आता काय वाटतंय?
नाही, पूर्वीची पूर्वीची कंपनी सर तशीच होती. कारण काय होतं, एखाद्या शेतकऱ्याला जर आपण शेड्यूल शंभर टक्के जर दिलं तर त्या शेतकऱ्यांचा आपल्याला कधी निगेटिव्ह म्हणून फोन येईल आणि कधी आपल्या डोक्याला हेडॅक चालू होईल ह्याची काळजी जास्त होती.
हां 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 बरं, आता दुसरं वर्ष आहे तुमचं काम तर, हां, स्टार्ट झालं, हो,
परंतु एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, दुसरं वर्ष स्टार्ट झालं एस बी टीमध्ये, पण असं डोक्याला कुठल्याही प्रकारचं हेडॅक की बाबा एखादा शेतकरी निगेटिव्ह आपल्याला कमेंट करतोय की बाबा अं, तुमचं सगळं शेड्यूल वापरून मला रिझल्ट अपेक्षित नाही आले, असा शेतकरी सर आत्तापर्यंत एकही नाही.
आलं नाही, अपेक्षित रिझल्ट नाही, बरोबर. म्हणजे क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज नाही सर, पहिलं महत्त्वाचं.
कॉम्प्रोमाइज नाही. बरोबर
तुम्ही कोणतंही प्रोडक्ट वापरा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा आउटपुट देणार आहे, बरोबर ना?
बरोबर
आता लास्ट स्टेजला तुम्ही जसं बा म्हणजे झिरो बहात्तर वापरलं किंवा सुरुवातीला क्रॉप साईज वापरलंय, तर तुम्हाला त्याचे रिझल्ट लगेच दिसून
हां हां
दिसून आलं.
आले, बरोबर ना? म्हणजे हेच शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, बघितलं पाहिजे की आपल्याला रिझल्ट कसे येतात,
बरोबर
हम्म.
त्याचे आउटपुट कसे, हे सगळ्या गोष्टी पाहिलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं लोकल मार्गदर्शक कोण आहे,
हां
बरोबर बरोबर.
तो काय देतो आपल्याला हे पण माहिती. स्थानिक लोकांना तुम्हाला आता जसं तुम्ही इथं आहे, तुम्हाला ह्या परिसराची ओळख आहे, ह्या परिसराच्या प्रत्येक म्हणजे मातीच्या कणाशी तुमचं नातं जोडलेलं आहे,
हम्म, हम्म. बरोबर बरोबर
हां हां
तर याच्याशी तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही एकजीव असाल तेव्हा तुम्हाला याच्यावरती ट्रीटमेंट करायला सोपं होते, बरोबर नाही?
बरोबर
आणि त्यानुसार तुम्ही त्याच्यावर काम करता. उगाच काहीतरी देणं आणि शेतकऱ्याला जास्त खर्चात पाडणं हे पण योग्य नाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर
गरजेपुरतं द्या, जी गरज आहे तेच द्या.
बरोबर आहे.
त्यामुळे काय होतं, शेतकरी समाधानी होतो. सर्वात महत्त्वाचं मातीवर काम करायला पाहिजे.
नक्कीच,
हां
आपलं एस बी टीचा पहिल्यापासून तेच सांगणं की तुम्ही जोपर्यंत मातीवर काम करत नाही तोपर्यंत तुम्हाला पाहिजे तसे रिझल्ट मिळणार नाही.
एकदम बरोबर. पोषण पोषण खूप महत्वाचं आहे.
हम्म.
हो, तुम्ही वातावरणापेक्षा जमिनीवरती जास्त भर द्या आणि रिझल्ट शंभर टक्के द्या.
बरं,
शेतकऱ्यांना अजून जर माहिती पाहिजे असेल तर आपलं यूट्यूब चॅनल आहे किंवा सरांनी नंबर दिलेले आहे. आपलं YouTube channel soil booster technology, Instagram असेल किंवा फेसबुक असेल, याच्यावरती नंबर आहे. शेतकऱ्यांचे अनुभव आहे, नंबर पण देतो आपण शेतकऱ्यांचे. कोणाही शेतकऱ्याचे आपण नंबर लपवत नाही.
लपवत नाही, बरोबर.
तुम्ही शेतकऱ्यांशी बोलून अनुभव घेऊ शकता आणि शेतकऱ्यांना विचारू शकता, बरोबर नाही?
हं.
तुमच्या दोघांचे आता तुम्हाला दोघांना एक सल्ला पण असा असेल तर जे काही करणार आहे ते पूर्व विचाराने आणि एक याच्याने करून घ्या, बरोबर नाही?
हां, हां.
आणि आवटे साहेब तुमच्या मागं भक्कम उभे, बरोबर नाही? खूप छान अशी माहिती दिली आणि एस बी टीबद्दल तुमचा अनुभव पण शेतकऱ्यांना तुम्ही शेअर केला त्याबद्दल दोघांचे खूप खूप धन्यवाद.
हां.
धन्यवाद.
आणि आवटे साहेब तुमचे पण धन्यवाद की तुम्ही असे शेतकरी घडवताय, बरोबर नाही?
धन्यवाद. निश्चित निश्चित सर.